संभाजीनगरातील अजबनगर येथील बूथ क्रमांक दोनशे अठ्ठ्याण्णव वर देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून कुटुंबियांसमवेत मतदानाचा हक्क बजावला. राज्यातील जनतेनं घराबाहेर पडून आपल्या मतदानाचा मूलभूत हक्क बजवावा, अमूल्य मत नेतृत्वाला द्यावे आणि लोकशाही आणखी बळकट करण्यात मोलाची भूमिका पार पाडावी असं आवाहन केलं.
धनु भाई पूरा अगेंस्ट आ रहा है लाइट तुम्हारा.
अरे इकडून या ना पण. काय माणसं आहे.
पाचशे सात अंबादास एकनाथराव दानवे.
थोड़ा पीछे कौन है मेरे सिर पे? ये चलो पीछे चलो, कोई आ रहा नहीं, चलो पीछे आ रहा नहीं भाई पीछे.
अरे मला ढकलू नका ना.
मतदानाला उत्साहात सुरुवात झालेली आहे. जनता उत्स्फूर्तपणे मतदानाला उतरली आहे
अबे तोंडाच्या खाली घ्या बोंब.
तुम्ही घ्यावर. आणि जनता परिवर्तनासाठी मतदान करेल हे सुस्पष्टपणे जनतेचे चेहरे आणि हावभाव दाखवत आहेत, ज्याला बॉडी लँग्वेज म्हणता येईल. कारण हे सरकार, आताचं सरकार हे maharashtraतलं शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. जनतेशी देणं घेणं नसलेलं सरकार, गद्दारांचं सरकार, पक्ष फोडणाऱ्यांचं सरकार, ईडीचं सरकार, इन्कम टॅक्सवाल्यांचं सरकार या maharashtraत आहे. आणि याच्याविषयी जनतेच्या मनात प्रचंड प्रचंड आणि प्रचंड रोष आहे. काल भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस पैसे वाटताना पकडले, याच्यापेक्षा दुर्दैव ते maharashtraचं कोणतं असू शकतं? भ्रष्टाचारातून जमा केलेला हा पैसा आहे. हा हे पैसे कुठून आले? पाच कोटी रुपये कोणाच्या खात्यातून आले स्पष्ट आलं पाहिजे. आणि ठिकठिकाणी ज्यावेळेस रात्रभर रिव्ह्यू घेत होतो तर सगळे सत्ताधारी पक्षाचे लोक पैसे वाटण्यात मग्न होते. पोलीस यंत्रणा मेजॉरिटीनं त्यांना सहकार्य करत होती. परंतु मला असं वाटतं जनतेची शक्ती एवढी मोठी असते की पोलीस यंत्रणा असेल, किती पैसा असेल, त्याला उत्तर आज मतदानातून मिळेल अशा प्रकारची स्थिती आहे.
इम्तियाज जलील यांनी आरोप केलेला आहे की अनेक हजारोच्या मतदारांचे नाव गायब झालेले आहेत. काही लोकांना रात्री शाई लावून त्यांचे आधार ताब्यात घेण्यात आले.
हे तर मी परवाच सांगितलं की विशेषतः मुस्लिम मतदारांना, जे अशिक्षित मतदार आहे, गोरगरीब मतदार आहे, यांना भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गटाच्या लोकांनी शाई लावून आधार कार्ड घेतलं, इलेक्शन कार्ड घेतलं आणि हजारो रुपये म्हणजे सगळे मिळून कोट्यवधी रुपये वाटले. पोलिसांनी दीड हजार रुपयाचा गुन्हा दाखल केलेला आहे फक्त. ही पण स्थिती आहे. इम्तियाज जलील यांचा आरोप खोटा नाही, इम्तियाज जलील यांचा आरोप खरा आहे. मतदार याद्या आधीपासूनच आम्ही अभ्यास केला आणि एकदा मतदार यादी फायनल झाल्या याच्यात काही करता येत नाही. जाणीवपूर्वक काही.